नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पुणे जिल्ह्यातील वढू बुद्रुक येथे छत्रपती संभाजी महाराज यांची 336वी पुण्यतिथी निमित्त udayanraje bhosale वढू बुद्रुक येथे आले होते. त्यांनी त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीला अभिवादन केलंय. यावेळी बोलताना सातत्याने होणाऱ्या महापुरुषांच्या अवमानकारक वक्तव्यावर त्यांनी सरकारवर टीका करत म्हटलंय की छत्रपती शिवाजी महाराजांचा सातत्याने अवमान होतोय, त्यांच्यावर आक्षेपार्ह वक्तव्य केली जात आहेत. मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात आमचं सगळं ऐकलं पाहिजे. असा अवमान होत असेल तर सरकारच्या सगळ्यांना कळायला हवं. अवमान आणि दंगलीला कारणीभूत कोण, असा संतप्त सवाल करत खासदार udayanraje bhosale यांनी सरकारवर सडकून टीका केली आहे. बारामतीत एका कार्यकर्त्यांनी निवेदन देत सांगितलंय की एक नोंद लावण्यासाठी अधिकाऱ्यानं मला 15,000ची मागणी केली आहे, अशी माहिती सांगून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत म्हटलंय की 7व्या वेतन आयोगाचा पगार मिळतोय, आता 8वा वेतनही दिला जाणार आहे, सर्व आवश्यक सुविधा दिल्या जातात. असं असतानाही सुद्धा बारामतीमध्ये सरकारी अधिकारी व कर्मचारी कामासाठी पैशाची मागणी करतात. हे आता सोकावले असून हा प्रकार खपवून घेतला जाणार नाही, अशा लोकांचा बंदोबस्त करायला पाहिजे, असा स्पष्ट इशारा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलाय. छत्रपती shivaji maharaj आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकर याची Rolls Royce कार अखेर आढळून आली आहे. पिंपरी चिंचवडचे प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक तुषार कलाटे यांच्या फार्म हाऊसवर ही गाडी सापडली आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली असून वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत प्रशांत कोरटकर याच्या मैत्रीपूर्ण संबंधातून ही कार बांधकाम व्यावसायिक कलाटे यांनी कार खरेदी केली असल्याची माहिती समोर आली आहे. पिंपरी चिंचवड महापालिका आणि स्थानिक उद्योजकांमध्ये संवाद वाढलाय. उद्योजकांना भेडसावणाऱ्या समस्यांचे तत्काळ निराकरण व्हावं तसेच औद्योगिक आणि आर्थिक गुंतवणुकीला चालना मिळावी यासाठी महापालिकेनं उद्योग सुविधा कक्ष स्थापन केलाय. औद्योगिक गुंतवणुकीस अनुकूल वातावरण निर्माण करणं, व्यापारी, उद्योजक व कामगार संघटनांशी संवाद साधून स्थानिक पातळीवरील अडचणी समजून घेणं व त्यांचे निराकरण करणं, गुंतवणूकदार उद्योजकांना प्रशासनाशी समन्वय साधून आवश्यक कायदेशीर व प्रशासकीय सहकार्य या कक्षाच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. गेल्या काही महिन्यांपासून घडलेल्या गैरप्रकार घटनांची दखल घेऊन सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठानं विशेष सुरक्षा हेल्पलाईन सुरू केली आहे. 24 तास सुरू राहणाऱ्या हेल्पलाईनद्वारे विद्यापीठ परिसरातील सुरक्षतेसंबंधित तक्रारी आणि आपत्कालीन परिस्थितीवर तात्काळ उपाययोजना केली जाणार असल्याचं विद्यापीठानं सांगितलं असून सुरक्षा संबंधित तक्रारी, आपत्कालीन परिस्थिती, कोणतीही घटना तत्काळ आणि विश्वासार्ह पद्धतीने नोंदवणं, समस्येचे तातडीने निराकरण करण्याचा या हेल्पलाईनचा उद्देश असल्याचं विद्यापीठानं स्पष्ट केलंय. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाला पुरंदर येथील छत्रपती संभाजीराजे आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी भूसंपादन प्रक्रिया जलद गतीनं करण्याचे निर्देश देण्यात आलेत.
जेणेकरून काम जलद गतीने सुरू होईल. MIDCचे मुख्य कार्यकारी अधिकारी पी वेलुरासू यांनी पुणे येथील विभागीय आयुक्त कार्यालयात झालेल्या आढावा बैठकीत हे निर्देश दिले गेले असून बैठकीदरम्यान विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी अचूक आणि पारदर्शक भूसंपादन नियोजनाच्या गरजेवर भर दिला गेला असून त्यांनी अधिकाऱ्यांना जमिनीच्या नोंदी अद्ययावत करण्याचे, पीक तपासणी करण्याचे आणि सर्वेक्षणामध्ये प्रत्यक्ष मोजमाप दिसून येईल याची खात्री करण्याचे निर्देश दिले. येत्या 31 मार्च रोजी ramzan eid तळेगाव दाभाडे शहरात साजरी करण्यात येणार आहे. त्या दृष्टीने पोलिसांचा कडक बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलाय. 3-4 दिवसांनी सर्वत्र साजऱ्या होणाऱ्या रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर तळेगाव दाभाडे आणि पंचक्रोशातील मस्जिदीमध्ये आणि ईदगाहावर ईद उल फित्रची नमाज अदा करण्यासाठी मुस्लिम ट्रस्टतर्फे जय्यत तयारी करण्यात आली आहे. तर मराठी नववर्ष गुढीपाडवा आणि ईद सर्व जाती धर्मियांनी आपुलकीने साजरी करावी असं आवाहन देखील ट्रस्ट प्रमुखांनी केलंय. ब्रेमेन चौक ते ईस्ट केअरला जोडणाऱ्या गणेशखिंड रोडवरील उड्डाणपुलाची एक बाजू 1 मे रोजी वाहतुकीसाठी खुली होणार असल्यानं पुण्यातील प्रवाशांना वाहतूक कोंडीतून काही प्रमाणात दिलासा मिळू शकणार आहे. तर बाणेर आणि राजभवनाकडे जाणारे उर्वरित काम ऑगस्टपर्यंत पूर्ण करण्याचं नियोजन आहे, ज्यामुळे परिसरात वाहतूक सुरळीत होणार असल्याचं शिवाजीनगरचे आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे. थेऊर येथील यशवंत साखर कारखान्याची अतिरिक्त 99.27 एकर जमीन पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीला 299 कोटी रुपयांना विक्री करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. बाजार समितीचे संचालक मंडळ आणि यशवंत सहकारी साखर कारखान्याचे संचालक मंडळाची संयुक्त बैठक शुक्रवारी पार पडली आहे. या बैठकीत एकमताने अतिरिक्त जमीन बाजार समितीला देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. पुणे अहिल्यानगर महामार्गावर असणाऱ्या कोरेगाव भीमा येथील पुलावर एका रिक्षा चालकांनी दहशत माजवत लोखंडी रॉडच्या साहाय्यानं गाडीच्या काचा फोडल्याची घटना समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार वाघोलीकडून अहिल्यानगरकडे निघालेल्या रिक्षा चालकाला एक कार चालकासोबत किरकोळ कारणावरून वादावाद झाली. त्यानंतर रिक्षा चालकानं कार चालकाचा पाठलाग करत कोरेगाव भीमा येथील पुलावरती कारला गाठून लोखंडी रॉडच्या सहाय्यानं कारच्या काचा फोडत दहशत माजवली आहे. या घटनेनंतर रिक्षा चालक फरार झालाय. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा news uncut.